नमस्कार, zatpat ads मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण kudal pinguli येथील जागा पाहणार आहोत, जे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण जे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. kudal pinguli kalepani इथे ही एक सहा गुंठेची नॉन एन ए जागा आहे. थोडक्यात शेतजमीन आहे. प्लॉटपर्यंत रस्ता दिलेला आहे. प्लॉटच्या आजूबाजूला आंबा व काजूची बागायत आहे. ही जागा पिंगुळी ग्रामपंचायत हद्दीमध्ये येते. आजूबाजूला बरीचशी वस्ती आहे आणि बंगले देखील आहेत. आपण या ठिकाणी छान असे फार्म हाऊस किंवा बंगला बांधू शकता. या प्रॉपर्टीच्या बाजूला एक होमस्टे देखील आहे. मेन हायवे म्हणजेच कुडाळ वेंगुर्ला हायवेपासून ही जागा फक्त चारशे मीटर अंतरावरती आहे व या जागेपर्यंत आपणाला रोड देण्यात आलेला आहे. पाण्यासाठी आपण या प्लॉटवर विहीर किंवा बोर देखील मारू शकता. लाईट कनेक्शन जागेवरच आहे. या प्लॉटकडून जवळचे बस स्टॉप फक्त चारशे मीटर अंतरावरती आहे. पिंगुळी बाजारपेठ फक्त दहा मिनिटांवरती आहे. जवळ दोनशे मीटरवर नवीनच सुरू झालेले एच पीचे पेट्रोल पंप आहे. Kudal M I D C इथून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आहे. कुडाळचे रेल्वे स्टेशन इथून पाच किलोमीटर अंतरावरती आहे आणि कुडाळ बस स्टँड इथून तीन किलोमीटर अंतरावरती आहे. या प्रॉपर्टीची किंमत आणि इतर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया पाहून घ्या. आमची ही सेवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या आणि रेग्युलर अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.